मैत्रिणींनो, फॅशनमध्ये काय घालावं यापेक्षा काय टाळावं हे समजणं जास्त महत्त्वाचं असतं. जर दंड जाड दिसत असतील तर काही विशिष्ट ब्लाऊजच्या डिझाईन्स शरीराचा तो भाग अधिक ठळकपणे दाखवत असतात आणि त्यामुळे आपण अगदी फॅशन डिझास्टर दिसायला लागतो. मग असे कोणते पाच प्रकारचे blouse आहेत जे तुम्ही टाळले पाहिजे जर तुमचे दंड जाड असतील, त्याचाच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Number one, short cap sleeves. हे blouse दिसायला खूप क्यूट वाटत असले तरी सुद्धा याची लांबी दंडाच्या सर्वात जाड भागावरती संपते, यामुळे दंड अधिक रुंद आणि भरलेले दिसतात. तसंच बाह्यांची फिटिंग घट्ट असेल तर हाताची त्वचा बाहेर आल्यासारखी वाटते, जी खूप अस्वस्थ करत असते. Number two, puff sleeves. सध्या पफ स्लीव्सचा ट्रेंड जो आहे तो काही विचारू नका, पण जाड दंड असतील तर हा सगळा जो प्रकार आहे किंवा अशा प्रकारचे जे स्लीव्ज आहेत ते तुम्ही टाळलेलेच पाहिजे. खांद्यावरचा फुगा शरीराचा वरचा भाग अधिक बल्की आणि रुंद दाखवतात, यामुळे तुमचा लुक स्लिम दिसण्याऐवजी अधिक जाड दिसायला लागतो. नंबर थ्री, नूडल स्ट्रॅप किंवा पातळ पट्ट्यांचे blouse. जर खांदे आणि दंड जाड असतील तर खूप पातळ पट्ट्यांचे blouse हे शरीराचा तो भाग जास्त उघडा ठेवतात. यामुळे काय होतं, लक्ष जे आहे ते थेट तुमच्या दंडावर जातं आणि तो जो घेर आहे तो जास्त दिसायला लागतो. अशा वेळी ब्रॉड खांद्यांचे किंवा स्लीव्सचे blouse जर तुम्ही घातलेत तर तुम्ही अधिक कम्फर्टेबल असाल. नंबर फोर, बायांवर मोठे बुट्टे किंवा हेवी वर्क असलेले blouse सुद्धा तुम्ही टाळले पाहिजेत. जर तुमच्या ब्लाऊजच्या बाह्यांवर खूप मोठी बॉर्डर, मोठे आरसे, फ्लोरल बुट्टे असतील तर तो भाग अधिक उठून दिसतो. जाड दंडावर असे जाड डिझाईन्स त्यांना अधिक उठावदार करतात आणि त्यामुळे हात जास्त जाड दिसतात. Number five, frill sleeves. बायांच्या टोकाला किंवा खांद्यावर अनेक थरांच्या फ्रिल्स लावल्यानं हाताला अतिरिक्त व्हॉल्यूम मिळतो, त्यामुळे हात अधिक जाड दिसायला लागतात. त्यांनी ज्यांना ज्यांना असा प्रकारचा प्रॉब्लेम आहे त्यांनी लेअर्ड बाह्या ज्या आहेत त्या घालणं टाळलं पाहिजे, त्याच्यामुळे तुमचा लुक खूप खराब दिसतो. त्यामुळे शक्यतो हे blouse टाळा. मग स्लिम दिसण्यासाठी कोणते blouse घातले पाहिजेत तर नंबर वन, एल्बो लेंथ. कोपऱ्यापर्यंत अगदी ज्या बाह्या आहेत किंवा फुल स्लीव्हचे blouse आहेत ते तुम्हाला अगदी तुमच्या हाताला सडपातळ दाखवतात आणि तुमचा लुक जो आहे तो छान ठेवतात. नंबर टू, व्ही नेक असणारे शक्यतो blouse घाला, जेणेकरून व्ही किंवा डीप नेक असेल तर सगळं लक्ष तुमच्या गळ्यावरती केंद्रित होतं. आणि अगदी last but not the least, जर तुम्हाला नेट किंवा अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा पातळ फॅब्रिकचे जे अगदी फुल स्लीव्हचे blouse असतात, शक्यतो नेटचे, ते ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर दिसतात आणि तुमचे हात स्लिम दिसतात, त्याच्यामुळे तुमचा लुकसुद्धा खूप भारी दिसत असतो. त्यामुळे ज्यांना ज्यांना जाड बाह्या अगदी उठावदार अशा दिसत असतील आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल, मला वाटतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. त्यामुळे हा व्हिडिओ भरपूर माझ्या मैत्रिणींना शेअर करा. यंदाच्या लग्न सराईमध्ये जर या टिप्स तुम्ही डोक्यात ठेवलात तर तुम्ही सुद्धा सेंटर ऑफ अट्रॅक्शन होणार, यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. जे काही प्रश्न तुमचे आहेत ते कमेंट्समध्ये मेन्शन करा, त्याची उत्तरे आम्ही तुम्हाला देऊ. आणि लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.